सिंहराशी कर्माच्या फळाचे दार उघडत आहे, पण पापाचे फळ मिळणार की पुण्याचे फळ मिळणार? सिंहराशीच्या जातकांनो, आता तो क्षण जवळ आला आहे. कर्मचाऱ्यांचे दरवाजे उघडत आहे. ही वेळ तुमच्यासाठी परीक्षेची नाही, तर पूर्वी केलेल्या प्रत्येक चांगल्या आणि वाईट कर्माची आहे. उत्तर मिळवायचे आहे का? हा काळ आहे आपल्या पूर्वसंचितांच्या आणि प्रारब्धाच्या कणाकणाचा हिशोब मांडण्याचा. पण प्रश्न फक्त एकच आहे, तुम्हाला मिळणारी फळे पुण्याच्या असतील का पापाची? ब्रह्मदेवाच्या नियतीनुसार तुम्ही देवांचे आशीर्वाद घेऊन यशाच्या शिखराकडे जाणार की पापाच्या छायेतून बाहेर पडण्यासाठी अजून एक संघर्ष करावा लागणार? सिंहराशी आणि कर्मसिद्धांत, एक आध्यात्मिक दृष्टिकोन. सिंहाच्या आधिपत्याखाली सिंहराशी सौंदर्य, स्थैर्य, अर्थसंपत्ती आणि भोगाचे प्रतीक आहे. पण हे फक्त वरचंच आवरण आहे. हे आहे आतून राशी कर्मयोगाची कसोटी असते. कर्म, संचित आणि प्रारब्ध यांचे तीन थर तुम्हाला सध्या अनुभवायला मिळणार आहेत. दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या ग्रहस्थितीत विशेषतः शनी, राहू आणि गुरुचा प्रभाव तुमच्या कर्माचे फळ उघड करण्याचा संकेत देत आहे. या राशीचे गेल्या तीन ते पाच वर्षामध्ये जो काही कर्मयोग आहे त्याचे परिणाम आता संपूर्णपणे जाणवणार आहे. पापाचे फळ कोणती कारणे आता शिक्षा देऊ शकतात? जर खालील गोष्टी तुम्ही तुमचं आयुष्य व्यापून राहिला असाल तर पापाचे फळ मिळणार नाही. त्यातील माया शक्तीचा दुरुपयोग, कोणालाही भावनिक फसवणूक, आर्थिक फसवणूक केल्यास आता हिशोब लागणार. स्वार्थी निर्णय, ज्यांनी नातेवाईकांना, मित्रांना फक्त उपयोगासाठी वापरलं त्यांचं खोटं साम्राज्य कोसळण्याला वेळ लागणार नाही. धर्म आणि नीतिमत्तेपासून दूर जाणार. जर तुमचं आयुष्य फक्त भोग आणि लोभावर आधारलेलं असेल तर ही शनी राहूची साखळी आता तुटणार. गुप्त व वाईट कर्म, परिस्थिती गमन, गैरव्यवहार, कार्यालयीन छळ, स्वार्थासाठी सत्याहत्तरपणे यांना आता ब्रह्मदेवाचा न्याय मिळणार. पुण्याचे फळ कोणती कारणे आता आशीर्वाद देणार आहेत. त्यातील सेवा, दान आणि सत्य, ज्यांनी संकटातही इतरांना मदत केली त्यांना आता देवाचे अदृश्य कवच मिळेल. मधुरवाणी आणि संयम, शिस्तबद्ध आणि कुटुंबासाठी समर्पित राहिलेल्या सिंह राशीच्या जातकांनो, आता अचानक भा भाग्य उजळण्याची वेळ आली आहे. आध्यात्मिक प्रगती, ज्यांनी ध्यान, साधना, पवित्रता राखली त्यांच्यासाठी अकल्पित मार्ग उघडणार. सेवा, वडीलधाऱ्यांची सेवा, श्राद्ध, पिंडदान, सन्मान या साऱ्यांचे फळ आता तुम्हाला मिळणार. सिंहराशीवाल्यांना मिळणार आहे. एखादा अदृश्य शक्तीच्या रूपात दोन हजार पंचवीसमध्ये कर्माचे फलदायी काळ वीस जुलै दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा गुरुचा विशेष दृष्टिकोन पापाचे कर्मफळ देऊ शकते. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर पुण्यकर्मांना फळ मिळण्याचा काळ सुरू होईल. दशम स्थानावर राहूच्या दृष्टिपात असल्यामुळे लोक कसे तुम्हाला पाहतात आणि त्यावर परिणाम. जर तुम्ही कृपया पद्धतीने वाईट वागला असाल तर समाजात बदनामी नक्कीच. लाभस्थानात गुरु असल्यामुळे पुण्यकर्म केल्यास सामाजिक सन्मान, देवाकडून अपेक्षित आशीर्वाद मिळणार. ब्रह्मदेवाचे नियोजन प्रत्येक कर्माचा उत्तर असणार आहे. कोणताही कर्माचा अंश ब्रह्मदेव विसरत नाहीत. सांस्कृतिक, धार्मिक आणि भावनिक आणि सामाजिक स्तरावर तुम्ही जो व्यवहार करत होता तो कर्मवृत्त म्हणून ब्रह्मदेवाच्या लेखात नोंदवला जातो. दोन हजार पंचवीस हे वर्ष आहे कर्म कर्माचे फळ तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये मिळणार हे तुमच्या कृतीवर, विचारांवर आणि मनाच्या श्रद्धेवर अवलंबून असेल. कर्मामागे भावना किती शुद्ध होती हे ठरवेल ते पुण्यकर्म होतं की पाप करणे पापकर्म होतं. श्रुतीचे उपाय. पापाचे फळ कमी आणि पुण्याचे फळ वाढवण्यासाठी काय कराल? रोज प्रातःकाली श्री विष्णू सहस्त्रनामांचे पठण करा. शुक्रवारी गरीब महिलांना सौंदर्य सामग्री जसे की हळदी कुंकू, बांगड्या, साडी दान करा. गाईला रोज गूळ, हरभऱ्याचे दाणे खायला द्या. कर्मदोष निवारण्यासाठी अकरा शनिवारी पिंपळ वृक्षाला जल अर्पण करा. नवग्रह शांती जप, विशेषतः राहूची शांती. आता याची शांती करा. तुमचं कर्म कोणतं फळ देणार हे सांगतीलच. त्यातील स्वप्नात पाणी, साप किंवा रडणारे बाळ दिसत असेल तर पापाचे फळ मिळणार. त्यातील स्वप्नात प्रकाश, फुलं, देवस्थान किंवा पांढरे कपडे दिसलेला दिसत असेल तर हे पुण्याचं फळ येणार आहे. कर्माचे चक्र सुरू आहे. तुमचं आयुष्य एक निर्णय वळणावर आहे. जर तुम्ही अंतर्मुख होऊन आत्मपरीक्षण केलं तर उत्तर मिळेल. पण पा पापाचे फळ मिळणार की पुण्याचे? आज मनाशी प्रश्न विचारा, मी जे बोलतो, जे करतो आणि जे विचार करतो त्यातून कोण तयार होतं? पुण्य की स्वार्थी माणूस? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.